SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरात आता पुन्हा एकदा वाहन चोर सक्रिय झाले असून या चोरांनी सध्या दुचाकी वाहने चोरीचा धडाका लावला असून मंगळवार दिनांक 30 जून रोजी शहरातील आडवा फाटा भागातील रॉक अँड रोल या दुकानासमोरून दुचाकी क्रमांक MH 15 EJ 1501 ही गाडी चोरट्यांनी मोठ्या शिताफीने चोरून नेल्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहे. सदरील मोटारसायकल चोरून नेताना चोराच्या हालचाली सीसीटीव्हीत कैद झाल्या असून त्याबाबत सिन्नर पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 30 जून रोजी बजाज पल्सर क्रमांक MH 15 EJ 1501 ही गाडी आडवा फाटा येथील रॉक अँड रोलच्या दुकानासमोर लावली असता चोरांनी मोठ्या शिताफीने ही गाडी या ठिकाणाहून चोरून नेली आहे. तरी लाल रंगाची ही पल्सर कुणासही आढळल्यास त्यांनी तात्काळ सिन्नर पोलिसांना माहिती द्यावी अथवा मोबाईल क्रमांक 9922050093 किंवा 7709914928 यावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.